Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पालिकेच्या सर्वसाधारण सभेत शहरातील गुंठेवारी व मंजूर रेखांकनान्वये विकास झालेला आहे, परंतु अंतिम मंजुरी घेण्याचा निर्णय घेतल्याशिवाय प्रत्येक मिळकतदारास जागेची मोजणी करून प्रॉपर्टी कार्ड देण्याचा सर्वपक्षीय निर्णय घेण्यात आला आहे. महापौर श्रीकांचना यन्नम यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी पालिकेची सर्वसाधारण सभा बोलविण्यात आली होती. त्यावेळी अजेंड्यावरील विषयानुसार शहरातील गुंठेवारी आणि मंजूर रेखांकनान्वये विकास झालेला आहे, परंतु अंतिम मंजुरी घेण्यात आलेली नव्हती. या विषयाला पालिकेच्या सर्वसाधारण सभेत सर्वपक्षीय मान्यता दिली आहे. यामुळे हद्दवाढ भागातील सर्वसामान्य नागरिकांना एकोणीस वर्षानंतर मोठा दिलासा मिळणार असल्याची प्रतिक्रिया हद्दवाढ भागातील नगरसेवकांनी व्यक्त केली.
तेव्हापासून त्या लोकांनी फार अडचणीमध्ये आहे, कारण हे अगोदर जे ग्रामपंचायत होती त्यावेळी त्या भागातील संपूर्ण जमीन हे सिलिंग जमीन होती, पण ज्या ज्या मालकाने गुंठ्याद्वारे लोकांना तिथं नोटरीद्वारे किंवा रजिस्टर खरेदीद्वारे त्यांना प्लॉटिंग करून दिले, ते वसाहत निर्माण केली. मग त्यानंतर कुठलीही तिथं मोजणी झाली नाही. फक्त महानगरपालिकेच्या असेसमेंटला फक्त नोंद आहे आपली, परंतु शासकीय दप्तर कुठलीही नोंद नाहीये. कुठला कुणाचा किती आहे, ओपन स्पेस किती आहे कुणालाही माहित नाही. यासाठी याची फार गरज होती. आपण सर्वांनी, मी सूचना अजून सूचनेला पाठिंबा देतो, कारण आपण जे निर्णय घेतला ते चांगला आहे. सोलापूर महापालिकेच्या वतीने नऊ कोटी रुपये खर्च आहे, परंतु आपण मोजणी चालू करताना टप्प्याटप्प्याने पैसे भरायचे, एकदम नऊ कोटी भरायची गरज नाही याला. पण हे झाल्यानंतर नागरिकांनी सुद्धा पैसे भरायला तयार आहेत. नऊ कमीत कमी आता सोलापूर महानगरपालिकेच्या हातवाडमध्ये एक लाख तेहतीस हजार प्रॉपर्टी आपल्या दप्तरी नोंद आहे, त्यामध्ये जवळजवळ एक लाख लोकांची नोंद सर्वे करायची गरज आहे. असं असताना आपल्याला हातवाड्याच्या लोकांना न्याय मिळणार आहे महा-, महापौर साहेब. खरं हे एकमताने विषय व्हायला मला खरं आनंदाची गोष्ट आहे, कारण हे जिव्हाळ्याचा प्रश्न आहे हातवाड्याच्या लोकांचा. किती वर्ष ते लोक असं सोचणार, त्या ठिकाणी किती रस्ता आहे कोणालाही माहित नाही. बांधकाम गुंठेवारी घेताना सुद्धा अनेक अडचणी निर्माण होतात. यासाठी निर्णय झाला, आपला मोजणी झाला, डाटा तयार झाला तर आपल्याला हे आपल्याला या भागातला विकास करण्यात आपल्याला अडचण येणार नाही. यासाठी मान्य आयुक्तांनी अजून महापौरांनी विनंती करतो की हा विषय झाला झाला तातडीने जी कारवाई करावा एवढी.
कारण हद्दवाढातल्या लोकांना अनेक दिवसापासून जो प्रॉपर्टी कार्डासाठी अपेक्षा धरून होते त्या लोकांना आज, कारण प्रत्येक प्लॉट हजार स्क्वेअर फूट, तीनशे स्क्वेअर फूट, बाराशे स्क्वेअर फूट पर्यंत, पंधराशे स्क्वेअर फूट पर्यंत त्या ठिकाणी प्लॉट आहे. पण एकोणीसशे ऐंशीच्या पूर्वीपासून त्या ठिकाणी कित्येक वसाहत होते आणि एकोणीसशे ब्याण्णव पूर्वी त्या ठिकाणी वसाहत असल्यामुळे आपण महापालिकेत समाविष्ट करून घेतलं होतं. पण त्यावेळेला त्याच वेळेस मोजणी होणं अत्यंत आवश्यक होती, पण महापालिकेची परिस्थिती नसल्यामुळं या ठिकाणी हा अनेक वर्ष लटकून राहिला. पण आज या सगळ्या सर्व पक्षांनी आज याला एकमतानं पाठिंबा सूचनेला देत असल्यामुळे मी सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि प्रत्येक प्लॉट लोकांना ज्यावेळेस मोजणी होऊन प्रॉपर्टी कार्ड मिळेल तेव्हाच त्या लोकांकडनं रक्कम महापालिकेने स्वीकारावं आणि याला जे येणारा खर्च आहे तो शासनाकडून मागणी करून, नसेल तर आपल्या कुठल्या योजनेतून किंवा आपल्या महापालिकेने स्वतः खर्च करून नंतर त्यांच्याकडनं मागणी करावं.
महापौर ताई.
नगर भूमापन झालेला नाही अशा ठिकाणी सोलापूर महापालिकेकडून भूखंडनिहाय मोजणी करून या कामी येणारा खर्च महापालिकेकडून करण्यात येणार आहे. तसेच गुंठेवारी क्षेत्रातील लोकांना शासनाच्या नियमानुसार दर आकारण्यात येणार आहे. प्रॉपर्टी कार्ड दिल्यानंतर नागरिकांकडून कर वसूल करण्यात येईल असा निर्णय समितीमार्फत घेण्यात आला.
सर्व पक्षाचे गटनेते नगरसेवकांना मी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. की आज जसं भाऊ मिस्त्रींनी सांगितले की प्रॉपर्टी कार्ड बनवून देण्यासाठी चंद्रशेखर दादांनी सांगितले की त्या प्रस्तावामध्ये थोडाफार बदल करावा अशी आमची मागणी आहे व हा विषय ते फार चांगला विषय आहे. हातवाड भागातील लोकांना, नागरिकांना न्याय देण्यासाठी आहे. सर्वांचे अभिनंदन करतो.
गुंठेवारीच्या विषयाला सहा महिने मुदत वाढ द्यावी आणि जे जे लोक यामध्ये वंचित आहेत अशा लोकांना पेपरच्या माध्यमातून, वृत्तवाहिनीतनं सगळ्यांना आवाहन करावं की तुमचं सगळ्यांचं जर प्रॉपर्टी कार्ड ओपन व्हायचं असेल तर लोकांनी यामध्ये सहभाग व्हावं, जास्तीत जास्त लोकांना यामध्ये आवाहन करावं आणि सहा महिन्यामध्ये हे विषय मार्गी लावत असताना कालच बाबा मेस्त्री तुमचा विषय निघाला, तुमचा अनेक वर्ष पाठपुरावा होता, कापट्यांचा पाठपुरावा आहे, पण काल मीटिंगमध्ये पहिल्यांदा आयुक्त पहिल्यांदाच पॉझिटिव्ह झाले ह्या विषयाला. नाहीतर प्रत्येक विषयाला साहेब तुम्ही थोडं कायको आजपर्यंत आडवा लावत होता, पण पहिल्यांदा कसं काय तुम्हाला तिकीट तुम्ही हा म्हणला हे तिकीट आम्हाला काल आश्चर्य वाटलं. शेवटी सोलापूर शहरातल्या जनतेचा प्रश्न आहे. आम्ही नगरसेवक एकशे दोन जरी असलो, हातवाड एकोणीसशे ब्याण्णव झाली, या हातवाडमध्ये सोळा गावाचा समावेश झाला आणि त्यामुळं ब्याण्णवच्या अगोदर जी घरं आहेत, मग ऐंशी असतील, चौऱ्याऐंशी असतील, ब्याण्णवच्या घर आजपर्यंत असेल, ह्या लोकांना संधी दिली पाहिजे. त्यामुळे हा जो विषय आहे तो अनेक लोकांच्या घराचा विषय आहे आणि त्यामुळे काल भारतीय जनता पार्टीला आम्ही सगळेजण म्हणतो की आपण ह्या विषयामध्ये एकत्र आलं पाहिजे. शेवटी सोलापूर शहरातल्या जनतेला आपण न्याय देत असताना त्यांना मुदतवाढ दिली पाहिजे आणि मुदतवाढ देत असताना त्या लोकांना सर्वात मोठं पैशाची अडचण आहे आणि तुम्ही प्रॉपर्टी कार्ड ओपन झाल्यानंतर ते लोक सहखुशीने प्रत्येक प्रॉपर्टी कार्डाकडनं हजार रुपये घेतलं, जे तुम्ही आता नऊ कोटी लावताय साहेब, ते नऊ कोटी ते लोक देतील, ज्यावर प्रॉपर्टी कार्ड ओपन होतील त्यावर त्यांच्याकडनं ही रक्कम घ्यावी, ही आमच्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. कर्नल साहेब, फक्त भारतीय जनता पार्टी म्हणू नका, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहे, सहकार्य काम ठरलंय, सगळे मिळून करायचं.
आयुक्त साहेब चांगला काम करतात, आम्ही त्यांचा विरोध करत नाही, परंतु तो आम्हाला किंमत देत नाही.
परंतु आम्हाला किंमत देत नाही. सर, आपण हे चांगलाच करता, तुम्ही डायरेक्ट I S आहे, आम्ही त्या बारावी दहावी पास आहेत, तुम्ही जे निर्णय घेतात ते चांगलेच असतात, शहराच्या हितासाठी असतात. आम्ही कसं तुम्हाला विरोध करतो, कशासाठी करतो? शोबाजीसाठी, आमच्या पब्लिसिटीसाठी करतो. म्हणजे लोकांना माहीत पडावं की आम्ही हा मुद्दा उचलतो. साहेब, हे खरंच हे जे आपण निर्णय घेतलेला आहे प्रॉपर्टी कार्ड, हे चांगलं आहे.
गुंठेवारीच्या संदर्भामध्ये पालिका आयुक्तांनी घेतलेला निर्णय स्तुत्य आहे, पण सभागृहात नगरसेवक नाहक अशा विषयावर चर्चा करून माध्यमात फुकटची प्रसिद्धी मिळवण्यासाठी स्टंटबाजी करतात, असं म्हणताच नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी नगरसेवक रियाज खरादी यांच्या वक्तव्यावर आक्षेप घेताच सभागृहात एकच गोंधळ उडाला.
मी शोबाजीसाठी करतो.
बस.
माननीय महापौर साहेब.